जय भीम करावं पहिलं. जय भीम सर्वांना.
जय भीम, नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय.
अं, बघा आमच्या बायात किती परिवर्तन आहे. उपास धरू राहिल्या बाई ते म्हणून.
ते असं केलं की बरोबर येते बाई.
माया मायाचे उपास चालू आहेत ना, म्हणून एवढं परिवर्तन आहे. पा कालपासून उपास चालू आहे. आमच्या काही बाया गयातल्या, काही बायाची तब्येत बैकली बिचारा. <laughs>
एका दिवसात.
कसं आहे, मजेत आहे ना? आम्ही मजेत आहोत. रोज हिंडा फिरा, खान बसा, वजन काही कमी होत नाही. आज तर पोलीस बाई म्हणे माय पंच्याहत्तर.
राजा राहायचं पंच्याहत्तर नाही रे म्हणते हो ना पाय ना.
सांगा ना पोलीस बाई किती, <laughs> पोलीस बाई सांगा बरं किती वजन भरलं?
पंच्याहत्तर पंच्याहत्तर पहिले सत्तर होतं.
पंच्याहत्तर भरलं म्हणते बाई. कायच करावं ये बाई. दोघी जणी आता मोबाईल शिकायचं नांद्यात.
हा,
rajkanya आजी कशी करते, rajkanya आजी कशी करते.
पहिले मस्त मराठीत येत जाय ना ते.
शिका बाई, किती शिकतात मोबाईल. आम्ही पाहतो एसट्या गाड्या गोड्या बसलो इकडे.
हम्म.
काय करा मग आता? गाणे पाठ करून येत जाणार बाय हो, जासे गाणे टाकत जाऊ ना. शिलाबाई दोन शब्द सांगू नाही, दोन शब्द सांगू शकता.
पाय लंबा कर केला ना.
<laughs> तुम्हाला वाटते बाई पोलीस बाई सरप्राईज तर करा, पण तुम्हाला वाटते आ पोलीस बाई, कारण आमच्या पोलीस बाई त्यांच्या घरचे रिटायर झाले म्हणून त्यांनी पोलिसाची पदवी आहे.
सरप्राईज करा, सरप्राईज करा, सरप्राईज करा. किती प्रचार सांगत.
अन अन कोणी ऐकायचं नाही.
एकदा कोणी ऐकेल, रोज रोज
तुम्हाला वाटेन फिरून फिरून काहून अशा बोलता बा, तर आम्हाला असं वाटते पोलीस बाईले जरा उच्च पदवी दिली तर आम्हाला समाधान वाटते, म्हणून आम्ही तसं बोलतो बरं का. वाईट वाटून घेऊ नका अ, की बा तुमच्या
पहिले काय घेणं वाईट वाटत.
ते म्हणजे सांगा ना रोज.
नाही, तुम्हाला असं वाटतं पोलीस बाई पोलीस बाई काय या पोलीस बाईचं.
पण ऐकावं वाटलं पाहिजे असं सांगा काही रोज अदला बदलून.
पण आमच्या ते अध्यक्ष आहेत माहीत आहे का, त्याच्यामुळे आम्हाला अध्यक्षाचं नाव परत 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 फिरून फिरून घ्यास लागते.
आता दाखवू.
आणि या इतक्या मोबाईलच्या नादी लागल्यावर माय कायच करतात त्या मोबाईलचं काय.
काय दाखवू तुम्हाला?
माशीला आले तर किती सांगणं माय मोबाईल, काही खरं नाही.
मराठीत करतो ना.
आणि आमच्या पोलिसीन बाईनं सुनील दिला बाई मोबाईल. <laughs> आमच्या बाईनं सुनीलले मोबाईल दिला.
दिवसभर हातच नाही येत मोबाईल.
आणि अ, आणि या शिलाबाईचा मोबाईल दिवसभर निरा हिचे नातू नाही, हिच्या बहीणचे नातू आहेत. लय चार बहिणी आहेत, ते इकडेच राहतात. आणि एक एकच नातू येते आणि तिचा मोबाईल घेऊन जाते. <laughs> आणि माय बाई माई देराणी, हा माई देराणी तर माय बाई दिवसभर त्या मोबाईलात राहते.
खूप परिवर्तन केलं आहे त्यानं.
मी तो धंदा काही करतो. आ काल गेली तर माय बाई चालू होतं तिचं, काल उपास होता माय बाई खाली झोपणं उस्ती <laughs> खाली झोपे.
खाली झोपेल होती. मी म्हटलं काहून निमा, म्हणे बाई उपास आहे. <laughs> मी म्हटलं बरं बाई करा बाई, ज्याच्याकडून होते त्यानं करा बाई.
याच्यावर का नाही असं येत असं येत का माझ्या याच्यावर असं आलं त्याच्यावर
का पोलीस बाई, आपल्याच्यानं होत नाही बाई, आपण करत नाही, आपल्याला दिवस नाही निघत थायरॉईडच्या गोळ्या घ्या. काय करता, जे आहे तेच बरं आहे, ज्याच्याकडून होते त्यानं करा.
असं दाबून ठेवलं का त्याच्यावर
आपण औषध घ्या, गोळ्या घ्या आणि किती बसता उपास करता आहे की नाही. बरं आहे जसं आहे तसं.
कोणते कोणते बटन दबाव का
आपला हसा बोला व्यायाम करा आणि तेच आपला उपास. हो काय करता. काल आमच्या सुनीचा वाढदिवस होता, मग खास लागते की नाही केक, उपा केक नाही खाल्ला तर बाबा माय बायकोचा वाढदिवस आणि मग मग आईले चांगलं नाही वाटलं वाटते माझ्या बायकोचा वाढदिवस आहे तर केक खास लागते, मग काय कर. असं आहे मग चालू. तुमचं कसं काय चालू? आमच्या बाया गाणी पाठ नाहीत करत आणि काहीच नाही, काय करता.
झोपून राहिले आता.
हो गापा गाणी नाहीत पाठ करत नाही.
काय
बरं मजेत आहे ना तुम्ही? आम्ही मजेत आहोत. ठीक आहे, जय भीम.
जय भीम.
हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पण व्हिडिओ पाहत जाना बापा, माहिती वॉच टाईम नाही उरायला ना पुरा.
चला बसला का झोप वगैरे.
ते कोणते सबस्क्राईब एकारी पाच हजाराच्या वर झाले आणि वॉच टाईमच होऊन नाही राहिला. आता तो लाईव्ह फाईव्ह घ्या तर ते लाईव्ह राजा माय आमचे नातू हात ना घरा, आमचा बुडाई भल्ला मग करते. तू कुठे हो तो मोबाईल घेऊ घेऊ मिरवत. <laughs>
बायकर होता शेवटा मोबाईल.
मला म्हणते तू कुठे होतो मोबाईल घेऊन मिरू राहिली, झाडाखाली जाऊ दे इकडे जाऊ दे, हे लेकरं घे.
हा
चालता का?
<laughs> मग सांगा आता तू कोणतं लाईव्ह काही घ्यावा.
आज गेले तुम्ही बसा संध्याकाळी
हा, आणि त्याच्यात घेतलंय तरी कोणी येते कोणी नाही येत, कसं करत जात ते समजत नाही. म्हणून बापा हेच पत इकडे आलो की हेच काढतो बापा, लॉंग व्हिडिओ टाकतो.
चला.
ठीक आहे, जे बी.
चालता का बसता?